सर्वप्रथम आजच्या खूप छान चांगला कार्यक्रम DCP zone 2 Purnima Chougule, माझे सहकारी DCP zone 3 Suhas, या दोघांनी जे चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला, सर्वप्रथम मी त्याचे अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं मला की अशा प्रकारचा कार्यक्रम जो आहे ते प्रथमाच इकडे जो आहे ते आयोजित करण्यात आलेला आहे. माझी इच्छा आहे की अशा प्रकारचा संवाद आणि कार्यक्रम नेहमी चालू राहिला पाहिजे, जेणेकरून आम्ही तुमची समस्या समजू शकतो आणि तुमचे जे मौल्यवान तुमचे जे सुझाव आहे त्याच्यावर पण आपण इम्प्लिमेंट करू शकतो. आजचे कार्यक्रमसाठी उपस्थित आमदार स्नेहा दुबे मॅडम, राजन नाईक साहेब ते काही कारणावश ते निघून गेले, माझे सगळे सहकर्मी, पोलीस कर्मचारी, वसई विरार महानगरपालिकाचे सर्व गणपती मंडलचे पदाधिकारी, बंधू आणि बहिणो, हा खूप महत्त्वाचा सण आहे. मला वाटते सनातन धर्माचा सर्वात महत्त्वाचा सण हा गणपती उत्सव असतो आणि हा गणपती उत्सव फक्त धार्मिक सण नाही, हा आमची संस्कृतीचा पण प्रतीक आहे, सामाजिक एकताचा पण प्रतीक आहे. कारण या सणमध्ये सर्व समाजचे लोक सहभागी असतात, सहयोग देतात आणि ह्या सर्व कारणामुळे हा खूपच महत्त्वाचा सण असतो. तुमचे सर्वांचे मुद्दे, प्रशासनचे मुद्दे, माझे सहकर्मी शिंदे साहेब, अतिरिक्त आयुक्त महानगरपालिकाचे, MSEBचे अधिकारी, असं सर्व अधिकारी जो आहे तुमचे त्याचे जो सूचना आहे ते पण दिलेली आहे, तुमचे मुद्दे पण ऐकलेले आहे आणि मला विश्वास आहे की हा संवादमुळे आपण एक चांगला हा सण जो आहे हा इम्प्रूव्ह करू शकतो. आपण मागच्या वर्षपेक्षा ते चांगली स्थितीने, चांगली परिस्थितीने, चांगली फॅसिलिटी देऊन जो आहे इम्प्रूव्ह करू शकणार. मला पण जो आहे तुमच्याशी फक्त दोन रिक्वेस्ट करायचे आहे. माझे सर्व सहकर्मी, या सणाच्या दिवशी, सणाच्या संपूर्ण कालात अथक परिश्रम घेतात. त्याच्या घरी पण हे सण साजरा होतो, परंतु सगळा सोडून माझे पोलीस सहकर्मी या सणामध्ये तुमच्यासोबत असतात, 24 तास अथक परिश्रम करतात. हा नॅचरल आहे की त्याची पण काही अपेक्षा होते की जर त्यांनी तुमच्याकडून सहकार्य मागितला तर तुम्ही त्यांना जो आहे तशा सहकार्य करणार, अशी मी तुमच्याशी विनंती करतो आणि अपेक्षा पण करतो. दुसरं, पोलीसतर्फे मी जो आहे हे तुम्हाला ठामपणे सांगतो की कुठल्याही असामाजिक तत्वाला कुठल्याही प्रकारच्या गैरकृत्य आम्ही करून देणार नाही. हा मी तुम्हाला ठामपणे सांगतो, ग्वाही देतो. आमची 112ची हेल्पलाईन 24 तास ऑपरेशनल असते. तुम्ही कुठलीही कठीणाई कधीही देऊ शकतात. आमचा रिस्पॉन्स टाईम खूप चांगला असते आणि तुम्हाला या पिरियडमध्ये आणि तशा पण कुठलीही अडचण होऊ देणार नाही. तो हा दोन्ही विषय जो आहे मी पोलीस प्रशासनतर्फे तुम्हाला सांगू इच्छितो. स्नेहा दुबे मॅडमनी प्रशासनची पण आणि तुमची तर हे सगळी म्हणजे दोन्ही बाजूची जो समस्या आहे, दोन्ही बाजूची सूचना आहे, ते सर्वांचा जो आहे त्यांनी संक्षिप्तमध्ये संपूर्ण आकलन करून दिलं आहे. माझे सहकर्मीने पण त्यांना जे सूचना द्यायची ते दिलेली आहे. मी त्या पुढे जास्त बोलायची काही गरज मला काही दिसत नाही. मी माझ्यातर्फे तुम्हाला येणारा जो सण आहे, काळ आहे, बरेचसे यामध्ये उत्सव आहे, त्योहार आहे, याच्यासाठी तुमचा जो आहे आनंदाचा जाईल यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं वक्तव्य संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.